लग्नानंतर बरेच वर्षाने मी आईकडे काही दिवसासाठी राहायला आले होते, कारण या आधी आले की एक दोन दिवसात निघून जायचे आणि आता तर मला छोटा मुलगा पण होता. आईकडे आल्यावर मला फार आनंद होत होता. मला काही वस्तू खरेदी करायच्या होत्या म्हणून मी आईसोबत मार्केटमध्ये गेले. एका दुकानात गेले तर तिथे फार गर्दी होती. बघते तर तिथे मला माझ्या शाळेतली मैत्री दिसली, पण ती त्या दुकानात काम करताना दिसली आणि तिच्याकडे बघून मला आश्चर्य वाटले, कारण ती शाळेतील फार हुशार मुलगी होती आणि तिच्याकडे सर्व सुखसोयी होत्या. तरीसुद्धा ती या दुकानात काम का बरं करत आहे मला समजत नव्हते. मी बराच वेळ तिच्याकडे बघितले. ती एका कस्टमरला वस्तू देत होती. दुकानात बरीच गर्दी आल्यामुळे मी तिच्याशी बोलू शकले नाही आणि मला हव्या त्या वस्तू घेतल्या आणि घरच्या दिशेने निघाले. पण मला आज तिच्याकडे बघून फार वेगळे वाटत होते, कारण तिचे राहणीमान आणि इतर गोष्टी मला फार वेगळे वाटू लागल्या आणि मनात इच्छा झाली की तिला अजून एकदा भेटावे. काही दिवस असेच निघून गेले आणि एक दिवस परत मी त्या दुकानात पोहोचले. त्यावेळेस दुकानात गर्दी नव्हती म्हणून सरळ तिच्याकडे गेले आणि तिला आरती म्हणून आवाज दिला. मला बघतात तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली. मी तिला विचारले, ओळखले का मला? तर म्हणाली, हो ओळखले ना, तू तर माझी फार जुनी मैत्रीण आहे. पण मी तिला जेव्हा विचारले की तू इथे काय करते, तर तिने आपली नजर खाली केली आणि म्हणाली, इथे मी कामाला आहे. आणि मला ते ऐकून थोडे आश्चर्यच वाटले, पण तिथे सर्व व्यक्ती असल्यामुळे तिच्यासोबत जास्त बोलले नाही आणि म्हणाले, मला तुझ्यासोबत बोलायचे आहे, कारण बरेच दिवस झाले तू मला भेटली नाही. ती म्हणाली, ठीक आहे, तू नंबर दे, मी तुला कॉल करेल. दुकानात सर्व व्यक्ती असल्यामुळे मी सुद्धा तिला काही विचारले नाही. एक दोन दिवसानंतर मी माझ्या मैत्रिणीला फोन केला आणि आम्ही बराच वेळ बोललो. तसेच तिच्या सुट्टीच्या दिवशी भेटायला पण सांगितले. मी ज्या दिवशी तिला भेटले त्या दिवशी मला फार चांगले वाटत होते, कारण आज बऱ्याच वर्षानंतर आम्ही दोघे चांगल्या पद्धतीने बोलत होतो. काही वेळ बोलल्यानंतर तिच्या बाबतीत विचारले तर ती म्हणाली, अगोदर आयुष्य फारच छान होते, पण हळूहळू एवढे संकटे आले की मला त्यातून बाहेर पडता आले नाही. तुला तर माझ्या घरचे सर्व परिस्थिती माहीत होती. दहावीपर्यंत आपण सोबत शिकलो, त्यानंतर आपण वेगवेगळ्या कॉलेजमध्ये प्रवेश केला. नंतर पण आयुष्य खूप चांगले होते. मी जेव्हा फर्स्ट इयरला होते तेव्हा बाबांचे एका अपघातात निधन झाले आणि बाबा गेल्यानंतर जणू आयुष्यात दुःख येऊ लागले, कारण बाबा गेल्याचे दुःख आईने फारच घेतले होते. त्यामुळे ती नेहमी शांत राहायची. पण हळूहळू आईची पण तब्येत खराब राहू लागली आणि घर बांधण्यासाठी बाबांनी कर्ज घेतले होते, म्हणून आमच्याकडे जे काही होते ते पूर्ण कर्जामध्ये गेले आणि फक्त राहिले ते घर. त्यानंतर आई आता कामाला जाऊ लागली. अगोदर आई कुठे जात नव्हती, पण बाबा गेल्यानंतर आता घर भागणे फार कठीण झाले होते. त्यात आम्ही दोघ्या बहिणी घरीच होतो, त्यामुळे आई तब्येत खराब असताना सुद्धा कामाला जायची. मला आईकडे बघून बरे वाटत नव्हते, म्हणून मी सुद्धा कामाला लागले, कारण बहीण लहान होती आणि तिला सुद्धा खर्च लागत होता. कसेतरी मी फायनल पूर्ण केले आणि सोबत काम पण करत होते.
त्यानंतर आईने माझ्यासाठी मुलगा शोधला आणि माझे लग्न झाले. पण लग्नानंतर तर अजूनच आयुष्यात संकटे निर्माण झाली. नवरा माझा बरोबर नव्हता, दारू प्यायचा आणि मला त्रास द्यायचा. अनेक दिवस मी सहन केले, पण दिवसेंदिवस त्याचा त्रास वाढतच चालला होता आणि मला तो त्रास सहन होत नव्हता. म्हणून मी ते घर सोडून आईकडे आले. तर आईची परिस्थिती तर अजूनच वाईट झाली होती, कारण घरी लहान बहीण तसेच इतर गोष्टी होत्याच. मी घरी आल्यानंतर नवऱ्याकडल्या सर्व गोष्टी आईला सांगितल्या, तर आई काहीच बोलली नाही, पण तिच्या चेहऱ्यावर माझ्याबद्दल काळजी दिसत होती. मला घरची परिस्थिती माहीत असल्यामुळे मी आता तिथे कामाला लागले, कारण मला काम करणे फार महत्त्वाचे होते. आणि बरेच दिवस झाले मी तिथे काम करत होते. मला मैत्रिणीच्या गोष्टी ऐकून फार वाईट वाटले, कारण ती फार हुशार होती आणि आज तिची परिस्थिती फार वाईट झाली होती. त्या दिवशी मी तिला म्हणाले, तू काळजी करू नको, आता मी खूप दिवस येथे आहे, म्हणून तुला जेव्हा पण काही वाटले तर मला भेटायला ये, नाहीतर मला फोन कर. ती हो म्हणाली आणि आम्ही आपल्या घरी गेलो. घरी येऊन आई बाबांना सर्व गोष्टी सांगितल्या, कारण आई बाबा सुद्धा तिला ओळखत होते. ती आमच्या घरी नेहमी येत होती आणि मी सुद्धा तिच्या घरी जात होते. आम्ही अनेक वर्ष शाळेत सोबत घालवले होते, त्यामुळे जुन्या आठवणी मनात होत्या. मी बाबांना म्हणाले, तुम्ही तिच्यासाठी काम शोधा, कारण तिची परिस्थिती फारच वाईट आहे आणि ती फार हुशार पण आहे. त्यानंतर मी तिच्यासोबत फोनवर बोलायचे आणि एक दिवस बाबांनी तिच्यासाठी काम बघितले. मी तिला ज्यावेळेस या गोष्टी सांगितल्या की तुझ्यासाठी मी काम शोधले आहे, तर तिला फारच आनंद झाला. त्यानंतर बाबांनी सांगितलेल्या पत्त्यावर मी तिला पाठवले आणि तिथे तिला नोकरी लागली. नोकरी चांगल्या पगाराची होती, त्यामुळे संध्याकाळी तिने मला फोन केला आणि म्हणाली, आज तुझ्यामुळे मला फार चांगली नोकरी लागली आहे. आता ती तिथे नेहमी कामाला जाऊ लागली. जवळपास आठ दिवसानंतर ती मला भेटायला आली, कारण मला सुद्धा आपल्या सासरी जायचे होते. जाताना तिच्या डोळ्यात अश्रू होते. मी म्हणाले, तू रडत का बरं आहे? तर म्हणाली, मैत्रीण काय असते हे मला माहीत झाले आहे, तू मला फार मदत केली आणि त्यामुळे मला फार आनंद होत आहे. मी तिचे अश्रू पुसले आणि म्हणाले, मैत्रिणी त्यालाच म्हणतात जे संकटाच्या वेळी एकमेकांच्या कामी येतात. आता ती त्या नोकरीवर जाते आणि मी सुद्धा आपल्या सासरी आले आहे. पण नेहमी आमचे बोलणे होत असते आणि तिला तिथे नोकरी लागल्यामुळे ती फार खुश आहे. तसेच तिच्या घरची परिस्थिती पण आता चांगली आहे. मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे सांगू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.